निसर्गात प्रेम आणि त्यागाचं खरं रूप पाहायचं असेल तर हा एक पक्षी पुरेसा आहे. होय, असा एक पक्षी जो आपल्या पिल्लांसाठी स्वतःला भिंतीत कैद करून घेतो. विश्वास बसत नाही ना? पण ही गोष्ट खरी आहे आणि ती जितकी अचंबित करणारी आहे तितकीच भावनिकही. या पक्ष्याचं नाव आहे धनेश पक्षी, म्हणजेच हॉर्नबिल. हा मोठ्या चोचीचा, आकर्षक रंगांचा आणि अनोख्या जीवनशैलीचा पक्षी आहे. भारत, आफ्रिका आणि आग्नेय आशियातील दाट जंगलांमध्ये हा आढळतो. जेव्हा मादी धनेश पक्षी अंडी घालण्यासाठी तयार होते तेव्हा ती एका झाडाच्या खोडातील पोकळीत जाते. नर आणि मादी मिळून त्या पोकळ घरट्याचं बाहेरचं तोंड माती, फळांचा गर आणि विष्ठेने बंद करतात. फक्त एक छोटंसं छिद्र सोडतात, ज्यातून नर पक्षी मादीला अन्न देऊ शकतो. त्या क्षणानंतर मादी पूर्णपणे आत कैद होते. ती बाहेर येऊ शकत नाही आणि पुढील 2-3 महिने ती त्या छोट्याशा अंधाऱ्या घरट्यातच राहते. अंडी उबवते, पिल्लांना जन्म देते आणि त्यांची काळजी घेते. या काळात नर पक्षी दररोज त्या लहान छिद्रातून फळं, कीटक आणि अन्न आत देतो. तो स्वतःसाठी थोडं खातो, पण आपल्या साथीदारांसाठी आणि मुलांसाठी दररोज अन्न आणतो, पाऊस असो वा वादळ. असे दिवस जातात, पिल्लं हळूहळू मोठी होतात, पंख उघडतात, उडायला शिकतात आणि जेव्हा ती उडायला तयार होतात तेव्हा मादी पक्षी आणि तिची पिल्लं आतून तो बंद दरवाजा तोडतात आणि त्या क्षणी प्रकाशाच्या किरणात पहिल्यांदाच पंख पसरून उडणारी पिल्लं आणि आईच्या डोळ्यातील आनंद हे दृश्य पाहणाऱ्यांचं मन भारावून जातं. या एका घटनेत आपल्याला निसर्गाचा एक अद्भुत संदेश मिळतो. खरं प्रेम म्हणजे त्याग. हा पक्षी शिकवतो की प्रेम म्हणजे केवळ साथ नाही, तर आपल्या प्रियजनांसाठी केलेला निस्वार्थ प्रयत्न. त्याग आणि काळजी ही प्रेमाचाच भाग आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर Yogdan Foundation या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका अशाच नवीन प्रेरणादायी माहितीसह. Yogdan Foundation, जिथे प्रत्येक प्रयत्न निसर्गासाठी असतो.